हॅलो फ्रेंड्स, मी Mayuri Sonawane स्वागत करते तुमचे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण बनवणार आहोत कांदा भजी. पावसाळा सुरू झाली की सर्वांना खावीशी वाटणारी ही कांदा भजी. हिचा आकार बघितला की हा जरा खेकड्यासारखा वाटतो, म्हणून ह्याला कोणी कोणी khekda bhaji असेही म्हणतात. कांदा भजी ही कुरकुरीत आणि मस्त चमचमीत कशी बनवावी आज हे आपण बघणार आहोत, तेही सोडा न वापरता आणि पाणी न वापरता. तर ही अशी कमी तेलकट भजी कशी बनवायची हे बघूयात. तर त्यासाठी अगोदर आपण कांदे कसे कापायचे हे बघून घेणार आहोत. इथे मी भजी बनवण्यासाठी दोन मोठे कांदे घेतले आहेत, ते सोलून घेतले आहेत. सोलल्यानंतर त्याचा जो देठाचा भाग असतो तो मी कट करून घेतला आहे आणि तो उभे बारीक बारीक त्याचे स्लाइस केले आहेत. अशा प्रकारे मी हे व्हिडिओमध्ये दाखवले त्या प्रकारे ते मी बारीक कट करून घेतले आहेत. देठाचा भाग काढल्यामुळे कांदा लवकर सुट्टा होतो. तर अशा प्रकारे आपला कांदा कापून झालेला आहे. आता तो मी हातानेच सुट्टा करून घेणार आहे. स्टेमचा भाग काढल्यामुळे आपला कांदा हातानेच असा मोकळा होतो आणि त्याला जास्त मेहनतही लागत नाही. आता हा आपण एका खोलगट भांड्यामध्ये काढून घेऊया आणि त्यामध्ये थोडी चिरलेली बारीक कोथिंबीर टाकून घेऊया. आता ह्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून ते कांद्याला चोळून घेऊया. चोळल्यानंतर हे पंधरा ते वीस मिनिटं असेच बाजूला झाकून ठेवूया. कांद्याला मीठ चोळल्यामुळे कांद्याला पाणी सुटेल आणि आपले बेसन पीठ त्याला कमी लागेल. पंधरा ते वीस मिनिटं झाल्यानंतर असे बघा पाणी कांद्याला सुटलेले आहे. आता ह्यामध्ये आपण एक चमचा हळद, गरजेनुसार लाल तिखट आणि थोडासा ओवा हातावर चोळून त्यात टाकूया. ओवा टाकल्यामुळे कांदा भजीला एक वेगळीच चव येते. आता ह्यात थोडेसे हिंग आणि एक चमचा तांदळाचे पीठ घालून घेऊया. तुमच्याकडे जर तांदळाचे पीठ नसेल तर आपल्या घरी जो कोणताही तांदूळ असेल तो मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून बारीक करून तो आपण इथे वापरू शकतो. तर आता ह्यामध्ये मी दोन चमचे बेसनचे पीठ टाकले आहे. बेसनचे पीठ हे थोडे थोडे करूनच आपल्याला ॲड करायचे आहे. तर अशा प्रकारे हे मी बेसनचे पीठ कांद्याला चांगले चोळून घेत आहे. तर ह्याच्यामध्ये मला अजून थोडे बेसन लागणार आहे, त्यानुसार मी थोडेसे एक चमचा बेसन अजून त्यामध्ये ॲड करणार आहे आणि ते कांद्याला परत चोळून चोळून घेणार आहे.
तर अशा प्रकारे हे बेसनचे पीठ आपले रेडी झाले. आता एका बाजूला कढईमध्ये तेल टाकून तेल गरम करण्यासाठी ठेवूया. कांदा भजी सोडताना ती सुट्टी सुट्टीच सोडूया, जेणेकरून त्याचा गोळा होणार नाही. भजी भजी तळत असताना ती मीडियम टू हाय फ्लेमवरच तळावी, म्हणजे भ भजी कुरकुरीत होतात. तर अशा प्रकारे मी ही भजी अशी सुटसुटीत टाकून घेते. आता मी ही दुसऱ्या साईडला पलटून घेते. तर मस्त असा गुलाबी रंग येत येत आहे. तर अशा प्रकारे आपली ही बॅच तळून रेडी झालेली आहे. तर मी ही एका टिश्यू पेपरवर काढून घेते. तुम्ही बघालच भज्यांना कसा आबडधोबड शेप आलेला आहे, म्हणून ह्याला आपण khekda bhaji असे म्हणतो. अशाच प्रकारे दुसरी बॅच ही आपण तळून घेऊया. सुटसुटीत कांदा तेलामध्ये टाकून घेऊया. तुम्हाला माझे व्हिडिओज असेच जर आवडत असतील तर माझ्या व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. कमेंट करूनही सांगा की तुम्हाला व्हिडिओज कसे वाटले. तर रेडी झाली आपली ही khekda bhaji. व्हिडिओ बघण्यासाठी thank you.